Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? तर गुढीपाडव्या विशेष आजचा ब्लॉग आहे. तर तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर सकाळ झालेली आहे आणि आज आम्ही खूप लवकर उठलो होतो, तर त्याच्यामुळं आंघोळ झाली, शिवची माझी झालेली आहे. तर हे थोडंसं आवरसावर करताय, कारण की डॅडी आणि मम्मी तर गेलेले होते काशीला. मम्मी, डॅडी आणि प्लस संतोष भाऊ, त्यांची फॅमिली, तर गेले होते काशी, मथुरा, वाराणसी करण्यासाठी. तर ते रात्रीच तिथं आलेले आहेत क्वार्टरमध्ये. तर ते क्वार्टरमधून आता इथं येणार आहेत आंघोळ वगैरे फ्रेश होऊन, कारण की ते रात्री 3 वाजता त्यांची ट्रेन पुण्याला पोहोचली होती. तर ते इथं घरी येतील. हां, मच्छर चावतोय. तर ते घरी येतील आता थोड्या वेळाने, कारण की आज ह्या ब्लॉगमध्ये आता विशेष असं आहे की गुढीपाडवा तर आहेच, प्लस असं झालं आहे की आम्हाला खूप गडबड आहे, कारण की गुढी पटकन उभारायची आहे. ह्या ब्लॉगमध्ये विशेष म्हणजे गुढीपाडवा तर असणारच आहे, गुढीपाडवा विशेष आहेच ब्लॉग, पण अजून एक म्हणजे खुशखबर आहे की संतोष भाऊंनी जागा घेतलेली आहे. तर त्यांची त्या जागेची आज भूमिपूजन आहे. तर त्या आणि आम्हाला सगळ्यांना तिथं जायचं आहे. तर रात्रीच यांनी भाऊन त्यांनी यांना फोन केला होता की तू थोडंसं काय असेल ते पूजेचं सामान आणून ठेव. मग रात्री यांनी सगळं पूजेचं सामान आणून ठेवलेलं आहे आणि मी थोडंसं जे चौरंग पाट वगैरे लागतं ते सर्व कालच थोडंसं काढून ठेवलं होतं. तांबे, तमान वगैरे काय काय जे पूजेला लागतं ते सगळं काढून ठेवलं होतं. असे बघ बाळा. तर असंच थोडंसं गडबडीचा व्लॉग आहे. तर आता यांनी आज वरच्या घरात, कारण की आपलं कसं होतं, एकाच ठिकाणी गुढी उभारायची असते. आधी माहिती नव्हतं, ज्यावेळेस आम्ही फर्स्ट टाइम वेगळं झालो होतो तर त्यावेळेस मला थोडं माहिती नव्हतं नाही का असं की गुढी अशी दोन ठिकाणी दोन परिवार जर एक असला तर दोन ठिकाणी अशी गुढी उभारायची नसते. पण असं आता असं कोणी सांगितलंच नाही आम्हाला मेन म्हणजे की गुढी दोन ठिकाणी उभारायची नाही. मम्मी डॅडीने पण काही सांगितलं नव्हतं, कारण की मम्मी डॅडी स्वतः होते. पण जाऊ दे, नंतर मग माहिती पडलं की अरे असं नसतं करायचं, म्हणून मग आम्ही लास्ट वर्षापासनं एकाच ठिकाणी गुढी उभारतो वरच्या घरामध्ये आपलं, कारण की मोठं घर आहे मग संतोष भाऊ, तर मग तिथंच आता गुढी उभारायची आहे. तर हे श्रेयाच्या पाच, कारण की मला दुसरे भरपूर काम आहे, कारण की नैवेद्याचा आज पुरणाची पोळीचा स्वयंपाक करायचा आहे. तर मग यांनी सगळं वरचं घर पुसून वगैरे आलेले आहेत, थोडंफार हेल्प करतायत ते मला. तर अशा प्रकारचा असा व्लॉग आहे. मुलींना पटकन रेडी करायचं आहे, कारण की श्रेयाला आणि शिवला काका येतील ना, तर मग त्यांना आधी जायचं आहे. मी आता इथला घरातला स्वयंपाक करल आणि हे गुढी उभारतील आणि इथला नैवेद्य वगैरे देऊन मग आम्ही दोघं बाईकवर जाऊ. नको नको ना, नको ना, कशाला ते बघा श्रेया मॅडम आता उठलेला आहे, तिने छान असा झाडू मारलाय घराला, सगळी आवरसावर करते. तर मग आता तू मारलाय ना, मग आहे ते मी खरं बोलते, खोटं नाही बोलत. <laughs> तर आता तिने झाडू वगैरे मारलेला आहे. हे यांनी वरचं घर पुसून आले, मी पुढं रांगोळी काढले, मी तुम्हाला एक एक दाखवते. आणि इथं शिवचं आता मी केस विंचरून देते, कारण की हिचे जर केस विंचरले नाही तर मग सगळा गुंता होऊन जातो.
अरे मी
तर केस बघू शकताय तिचे मस्त असे केस झालेले आहेत शिवण्याचे. चला तर मग आता एक एक गोष्टी मी तुम्हाला सगळ्या दाखवण्याचा प्रयत्न करते. आता मी थोडंसं हलका हलका लाईट लाईट मेकअप करून घेतला आहे, कारण की म्हटलं चला मेकअप म्हणजे जास्त नाही, नॉर्मल मी सांगेलच तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये मी काय लावत असते स्किनला. तर असं नॉर्मली छोटंसं केलेलं आहे. आणि म्हटलं चला आता साडी घातली तर मला खूप वेळ जाईल, कारण की मला पूर्ण स्वयंपाक करायचा आहे आणि त्याचबरोबर बाकीची कामं हँडल करायची आहेत. तर म्हटलं मग साडी काय करेल मी, जेव्हा पूजा करायची असेल, गुढी उभारेल त्यावेळेस पूजा करेल, तर त्यावेळेस मी साडी घालेल. तर श्रेयाने सगळं क्लीन केलेलं आहे, इथं बघू शकताय. इथं मी चौरंग वगैरे असे पाट काढून ठेवले होते आणि त्याचबरोबर इथं रांगोळी पण काढलेली आहे दारामध्ये छोटीशी. आणि इथं हे बघू शकताय मस्त असे वाढू राहिले ते वेल. आले का तुम्ही पण फ्रेश?
Yes.
चला मग देवपूजा करून घ्या तुम्ही आजच्या दिवस, मी स्वयंपाक करून घेते.
Yeah. Yes.
श्रेयाची चालली इस्त्री. आणि इकडं बघा आंघोळ बिंघोळ करून पोरगी पूर्ण सपाट झोपली. लवकर उठलेली आज, 5 वाजता उठलेली. शिव खरंच झोपली तू? हा माझे बाबू कसं झोपला, तयार बियार होऊन झोपली.
चला.
चला काय झालं नाही, झोपली ती, थकली अगं ती, लवकर 5 वाजता उठलेली ती.
तिला काय झालं? अरे मी तिला ओळखते बरं.
ए श्रेया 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 तुला तुला
नाही नाही श्रेया, श्रेया ती झोपली. श्रेया श्रेया ती झोपली ना, तिला झोप लागली, ती 5 वाजता उठलेली होती माहिती का. शिवता आली, माझी मम्मी तर तयारच होऊन आली. <laughs> तुम्ही तर
अगं मग ते तिकडं टायमिंग दिलाय ना, टायमिंग दिलाय ना तिकडे.
कशी झाली ट्रिप?
मस्त छान झाली.
वाराणसी, मथुरा, काशी.
त्रासही झाला, त्रासही झाला आणि एन्जॉय पण झाला, म्हणजे सगळंच झालं, देवभक्ती पण झाली.
हा जाऊ दे जाऊ दे. साक्षीला कसा अनुभव आला, छान वाटलं का?
हो, छान वाटलं सगळ्यांना.
जन्नत.
जन्नत. वाट्या अ वाट्या, मजा आली का ट्रेनमध्ये?
नाही.
मजा नाही आली?
आ? येडी.
तना तर म्हणते मजा नाही आली.
तिला सगळे विसरून गेलेले.
कसं वाटलं?
माहिती का, एक ट्रेन मिस झालती.
अ बघितलंय, मला सांगितलं पा दादाने.
मिस झालती ट्रेन सांग. काकू शिवन्या कुठे?
हां, कोणाची चुकीमुळे मिस झाली ती?
अरे ते काय झालं, बॅग होती ती निळी ही, ती रूम वरती राहून गेली.
हां हो ना.
सामान चढताना रिक्षावरती राहून गेली.
शिवण्या झोपलाय.
तांदूळ बिंदूळ थोडेसे.
मम्मी, तांदूळ कुठे?
अशी ठेवू ना, सूर्यगड तोंड आहे ना असं.
बिलकुल नाही,
हा, असंच.
बिलकुल नाही तांदूळ.
इथे ठेव. ते पूजा करा ना.
अरे तिथंच लावायचं, पूजा करून घ्यायची.
असं आहे का?
हो.
मग पाठी नाही ठेवायचं
तिथे ठेवायचं.
दे बरं घे.
आणू देऊ.
तर इथं आम्ही आता पाडवा बसवणार आहे, गुढी पाडवा. तर इथं अरेंजमेंट चालली पाट ठेवायची आणि इथं पप्पा आता आणतोय.
आणि इकडे इकडे. हा मी चावी.
झाले दोन, एक तांबे अजून एक ठेवला नाही बरं का.
तिथं घे तिथं.
सीमा, एकच तांबे घेतलाय मी.
खाली घेतलंय दोन तांदूळ.
तांदूळ कशाला मागवलं तू?
तांदूळ कशाला पाहिजे होते?
दिवा नाही लावला.
इथं बघ मम्मी.
मग लावलं लावलं ठेव.
ओलावालाच लावला, त्याच्या कुंकू लावला, हळदी लावला.
काय करतात हे जाऊ.
तिथं तर मोकळं आहे.
तुझं घे ना, मी तुझं घेते ना.
कॅमेरे काढतो, विचारतो पहिले कसं काढतात.
हे नाही, याला दाबून ठेवायचं.
हे दाबून ठेवायचं. मी हे ओके दाबते. काकू या.
कसं या निघायचं मागे नाही, या जा करावं लागेल. कंटाळलो तर आम्ही फोटो काढून काढून.
मग फिरायचंय ना, मग फोटो काढायला लागतं कधी पण.
काय दाखवत अरे बापरे.
अहो काढ, चल काढ.
काढ ना.
काही.
हॅपी गुढीपाडवा तुम्हाला सर्वांना.
गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि नूतन वर्षाच्या, म्हणजे मराठी कॅलेंडरनुसार आज खरं आपल्याला नवीन वर्ष सुरुवात होते नवीन वर्षाची.
सुरू होतं.
हे खरं आपलं हॅपी न्यू इयर आहे खरं तर.
इथून पुढे सगळे सण चालू होतात.
सण चालू होतात.
हां, तर आता
तर आता तुम्ही बघितलं जसं की सकाळपासून आमची गडबड चालू होती. तर भाऊन त्यांना भूमिपूजनासाठी जायचं होतं म्हणून खूप गडबडीत त्यांनी गुढीपाडव्याची पूजा केली आहे. तर गुढी उभारली का?
नाही उभारायचं आपल्याला आता.
तर आता आम्ही
पूजा करून गेले निघून ते, आता आम्ही गुढी उभारणार आहे. तर चला.
तर चला मग. तर आता बाकीचं मी तयारी करून ठेवली स्वयंपाकाची. थोडंसं आता खीर बाकी आहे आणि तळण भजी वगैरे काढायची आहे. तर आता मी त्या गोष्टी सगळ्या करून घेईल थोड्या वेळाने. तर बघूयात, हे म्हणतायत आधी आपण तिकडे जाऊन भूमिपूजन करून घेऊयात आणि मग इथं तू बाकीचं राहिलेला स्वयंपाक नंतर कर. तर आता आम्ही दोघं वरती जातो, गुढी उभारून घेतो आणि पूजा वगैरे करून घेतो. तर
कसा वाटतोय बाई?
कसा वाटतोय आमचा आजचा लुक दोघांचा बघू शकताय.
दुनिया में कितनी है नफरतें.
मी आज फर्स्ट टाइम हे असं केलं, नफरतीने हो मोहब्बत आहे. तर मी आज असं लुक केलेलं आहे, नक्की मला कमेंट करून सांगा.
नाही, मला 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 दाखव.
हां हां, तुमचं पण छान दिसतंय.
मस्त वाटतंय. तर आता मी पण असंच त्यांचाच थोडीफार मॅच, एवढी मॅच होणारी साडी नाही आहे मला, आता असाच कलर राहायला घ्यायचा साडीचा, तर असा घ्यायचा आहे. आणि बघूया झालं तर ॲनिव्हर्सरीला भेटली तर भेटली. <laughs> तर चला मग आता आम्ही वरती जातो. आणि कसं वाटलं आमचा आजचा लुक तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर ही आजची ही स्टाईल आहे केसांची, तर कशी वाटते नक्की कमेंट्स करून सांगा. चला, ऊन कसं लागतंय बापरे. तर आता अशा प्रकारे गुढी उभारण्यात येत आहे. हळू हा, व्यवस्थित सांभाळून, मी धरू लागते, थांबा.
पकडा. पकडा.
तर आता गुढी उभारून झालेली आहे आणि बापरे, तर गुढी बघू शकताय तुम्ही उभारून झालेली आहे. आणि त्यानंतर आता पूजा वगैरे करून घेतो आता आम्ही दोघं, आणि मग आम्ही निघू आता तिकडं जाण्यासाठी. तर इथं जरा फोटो वगैरे येण्यास थोडंसं प्रॉब्लेम येतो, कारण की इथं ऊन खूप येतं. झाली का ते पूजेचं ताट नेलं वाटतं ना त्यांनी. तर आता पूजेचं ताट, छोटासा दिवा आहे त्याच्यानेच ओवाळून घेऊ आपण.
काकूचं बोलव.
तर काही काही ठिकाणी दुपार झाली का लगेच गुढी उभारून घेत, म्हणजे उतरून घेतात, आणि काही ठिकाणी असं आहे की संध्याकाळ दिवसभर राहू देतात संध्याकाळी. तर तुमच्या इथं कशा पद्धतीने करतात नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर आमच्या इथं राहू देतात संध्याकाळपर्यंत काही काही जण, आणि काही काही दुपारच्याच टायमिंगला हे उतरून घेतात, हे ना हो? तर कधी कधी डॅडी असेच म्हणायचे ना, दुपारी उतरून घ्या, कधी संध्याकाळी, हे ना. लास्ट टाइम आपण संध्याकाळीच उतरवली होती ना, तर संध्याकाळीच शक्यतो आम्ही उतरवणार, दिवसभर गुढी अशी राहू देणार आहोत आणि नैवेद्य देऊन मग संध्याकाळी आपण उतरून घेऊ. सगळं नैवेद्य तर सकाळीच देऊन देणार आहे.
हे चाकू कुठे आहे? चाकू आहे का?
हा
हा?
चाकू कशाला? चाकू देऊ का?
ए, ए.
ए
गेट उघडं नाही ना गेट.
अण्णा, साऊथ अण्णा दिसू राहिला.
तर बघू शकताय मस्त लाल साडी गुढीला लावलेली आहे आणि साहेब आमचे कारभारी, ओ कारभारी, कारभारी गुढी उभारतायत. तर सगळीकडे आज गुढीच गुढी दिसणार आहे. तरी बरेचसे आता आपण आज थोडीशी लवकरच हे करतोय. तिकडे सुद्धा गुढी उभारण्याचा कार्यक्रम चालू आहे, पलीकडचे कदम. तर आता गुढी उभारून झालेली आहे आमची आणि आता आम्ही निघतो जिथे भाऊंची जागा आहे आणि जिथं भूमिपूजन होणार आहे. तर आता आम्ही तिकडे जायला निघतो. चला तर मग तुम्हाला दाखवते कशी आहे जागा आणि भूमिपूजन कशा पद्धतीने करणार आहोत. तर चला मग चला. यांनी दिला आहे मला काळा चष्मा घालण्यासाठी, तर अहो म्हणतात तू चष्म्यावर छान दिसती. तर आता मी चष्मा घातलेला आहे आणि आम्ही निघतो दोघं जण जाण्यासाठी. प्रचंड ऊन आहे आणि बघूयात भूमिपूजन कसं होतं. आपला गुढीपाडवा तर झालेला आहे. चला तर मग कशी दिसते मी मला नक्की कमेंट्स करून सांगा. माझा अजून पसारा बघू शकताय तुम्ही, कारण की मी फक्त ओनली वन आमटी केलेली आहे आणि इथं भजींचं पीठ फक्त भिजून ठेवलेलं आहे आणि त्यानंतर भात लावला गेलेला आहे. पुरण काढून झालेलं आहे माझं. तर इथं बघू शकताय पुरण झालेलं आहे काढून आणि अजून बरीचशी कामं आहेत. आता आल्यानंतर मी सगळी कामं करणार आहे. चला तर मग यो यो, मी तर यो योच दिसू राहिले. यो यो पसारा बघा, इथं यो यो करू राहिले मी. <laughs> पसारा बघा, मस्त मेकअप बिकअप करून आहे. तर किचन बघा आधी.
चला चला.
चला तिकडून जावं लागेल आपल्याला, इथून कडी लावून, इथून लॉक लावून घ्या.
थांब ना, मला गाडी वॉलेट घेतो, थांब, वॉलेट घेतो, वॉलेट घेतो मला.
काय मला पाणी प्यायचंय. मला असं वाटलं मी ते ब्लॅक ब्लॅक खेळते, ब्लॅक ब्लॅक हा चष्मा तसंच वाटतंय ना. तुझं रेबनचं तरी बरं आहे,
गाडी दिली नाही घालून का मी घालू?
रेबनचा लावू का?
गाडी बंद लावा.
तो चांगला दिसेल. हा असं वाटतंय मला मी ते राणी मुखर्जीचा पिक्चर तो ब्लॅक ब्लॅक नाही का, तसं वाटतंय.
आणि इकडे. आणि इकडे.
पाणी तर पिऊ द्या, काय असे तुम्ही करता हो.
चल चल, पटकन पटकन, भाऊ वाट बघतोय तिथं, भाऊ म्हणतोय तो.
घरात अजून सगळं पसार आहे. आज पूर्ण दिवस असंच जाणार आहे कामामध्ये. हा हा येते मी, थांबा. शिवान्याने पण चष्मा नसेल नेला कारण की ऊन प्रचंड आहे. तर बघा हा हा, तर हा चष्मा असा छान वाटतो है की नाही. तर तिथं काजळ मागितलंय, नेमकं आता डबेचं काजळ नाही आहे, तर आता काजळ पेन्सिलच घेऊन जाते. चला चला तर आम्ही निघतोय आता दोघं जण पदर घेऊन आणि मस्त गॉगल घालून नवऱ्याच्या गाडीवर बसायची मजाच वेगळी असते. <laughs> तर इथं बघू शकताय, इथं भाऊंनी जागा घेतलेली आहे आणि आमचा ग्रुप तिकडं उभा आहे. तर एक एक गुंठ्याचे असे इथं प्लॉट्स आहेत. तर सनशाईन पार्क म्हणून, तर हे चरोलीमध्ये आहे. तर भाऊंचे जे फ्रेंड आहेत त्यांनी सुद्धा इथं जागा घेतलेली आहे. हे सगळ्यांचे एक एक असे प्लॉट्स आहेत का हे? ही एक एक गुंठा ही जागा, बापरे. सगळ्यांची असे नावं टाकलेले ज्यांनी ज्यांनी घेतले. आमचे मेंबर कुठे आहेत? तर इथं छत्रीचा उपयोग चांगला झालेला आहे. यांनी छत्री आणली होती वोटिंगच्या वेळेस, मतदान चालू होते त्यावेळेस. तर आम्ही करून घेऊ ना पूजा आता. आता आम्ही पूजा करून घेतो. तुम्ही केली का?
हो, करून झाले. ब्राह्मण पळायचं एकच होते.
गेला पळून तो ब्राह्मण.
ऐकतं कुठं आम्ही ऐकायचं.
हा, घाई असते ना.
यांनी सगळी तयारी करून ठेवली तोपर्यंत थांबत नव्हतं ना.
हो का? तुमच्या वेळेस होते ना?
हा होते ना, मग त्याच्यामुळे त्यांनी स्पीडने घेतला आणि चाललं गेलं.
हां मग ठीक. हां जाऊ दे जाऊ दे. हां यांना बोलवते ना.
ओम भूर्भुवस्वः गंधनं समर्पयामि. ओम भूर्भुवस्वः वरुणाय नमः. गंधनं समर्पयामि. पुत्रां देहि सर्वकामांच दीपदेवताय नमः. दिव्याला नमस्कार करायचा. दीपदेवताय नमः. तांब्यातलं फूल घ्या, चारी बाजूने पाणी शिंपडा, गोमूत्र शिंपडा. सर्गो मा पवित्र महा सर्वावस्थागत विवाह स्मरेत तत्पुर द्रव्यांच संप्रसते. ओम भूर्भुवः.
तापला होता माहिती का, 2 तास झाले ब्राह्मण. आम्ही ते बरं झालं त्याला छत्री लावली म्हणून केली त्यांनी थोडंसं. यांनी तो पण सगळं मांडून बिंडून ठेवलं होतं काळे सरांनी.
कोणी? हा का? ते लवकर आले होते का?
ते 8ला तर आम्ही ते बरोबर चाललेले.
आहे आहे छत्री चांगलं.
आता पूर्वेला तोंड करा. असं इकडून भैया.
हो या पटकन या ना.
हो भैया. लय तापतंय यार सगळं.
इकडनं या ना.
इकडून
खाली घे, खाली ये ना, खाली घे संतोष.
ते फुलं उचलून घ्या ना.
खालून येते ना, खालून. हे पोरा.
पाणी पाणी आणलं ना?
आई हो इकडे तू.
ते आहे का ते? नाही ना?
याची पूजा
त्याची नाही करायची, कोणाचीच करायची. भाऊंच्या नावाची कुठे पूजा करायची?
बाय करायचं.
हा ना.
तर इथं बघू शकताय, जागा बघू शकता, ही 1000 स्क्वेअर फूटची आहे. तर अशी पद्धतीने ही जागा घेण्यात आलेली आहे. तर इथे सगळीकडे असं एक एक गुंठ्याच्या अशा जागा घेतल्या आहेत. यांना मी नंतर बोलते, जाऊ द्या.
या तुमची जावई संगती बोला. राम राम.
हळदी कुंकू पूजा करून घेतो.
सासूबाई बोलू, सासूबाई का? सासूबाईला राम राम करू. तुम्हाला पण पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला पण सर्वांना. मामा कुठे?
श्रेया इकडे ना.
कुठं रूम मध्ये, क्वार्टर मध्ये?
टाकलं होतं का काही?
हो, मी हे लावून गेलते बोरिक पावडर नाही.
आम्ही वरच्या घरात टाकले होते पावडर वरच्या घरात.
हो ना? आट्यामध्ये.
आम्ही इथं शेडमध्ये आलो आहेत, कारण की खूप ऊन लागत होतं तिकडं. काय ग?
तुला पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय झालं? घाम आलाय का तिला? हा, ऊन होतं ना, तर घाम आलेला आहे दोघींना पण पाठीवर. तर उन्हात. हा, वास.
हा, पेट्रोलचा गोवासारखा येतो का?
इथं असेल काही.
किती घाण वास येतो का? म्हणजे पेट्रोलचा वास येतो.
हा, वास येतोय खरंच, घाण वास येतोय.
काही आहे ना, 2 मिनिटं.
काय भाऊ, काय नाही, अरे भाऊच्या जागेचं उद्घाटन होतं, पूजा होती.
भाऊ काय
हो, सगळीकडे आले होते आम्ही.
काकू बस तिथं जा.
ठेव.
फोन बंद.
हा, नंतर करू लागलो आपण घरी गेल्यावर आम्ही.
खालची आहे ना अनिता मॅडम बोलली, तुम्ही तुमच्या गाडीने जा, कोणाला पैसे द्यायची गरज नाहीये. आपल्या गाडीने जायचं, मस्तपैकी आपल्या मनाने फिरायचं.
कुठं?
पण थकायला होईल ना.
एवढ्या लांब आपली गाडी कसं काय जाणार?
जायला जाणार गाडी.
जायला.
तिथं आहे ना, स्कॅम कसं चालतं बरोबर आहे भाऊ?
रेस्ट करून.
गाईड भेटतो, गाईड.
पकडून ना आपण राहायचं.
गाईड गाईड देतो तुम्हाला, गाईड चला मी तुम्हाला फुकट दाखवतो, हे दाखवतो. मग तो म्हणतो हे वृद्धाश्रम आहे, इथं तुम्हाला पैसे द्या. तुम्हाला विचारलं कोणी सांगितलं का?
अहो, गाडी घेतला तो म्हणे चला इथं मंदिर आहे आणि घेऊन गेला.
एका
किती घेणार?
हो, हे वडापाव घेणार होते, तुम्ही घेणार होते वडापाव.
लक्षात नाही आलं. मला वाटलं पूजा चालली, पूजा चालली.
हा.
आता आम्ही म्हणलं
आणि
नको, आता कुठं जाताय?
काय बी राहतो.
हे म्हणत होते, मी 200 देतो म्हणे लागून.
खायला
बसले असे की असं वाटतं चटणी मिरची भाकर खुडा पाहिजे होता ना.
पंडितजी जो गाईड होता त्यांनी पण 200 घेतले, पंडितजींनी 500 घेतले. बाहेर आलो.
मस्त कळण्याची भाकर ठेचा.
मूर्ती आहे आणि म्हणे त्याला
इथं कुठे जवळच नाही.
नाही, इथं जवळ नाही, बाहेर जावं लागेल.
म्हणलं राहू द्या.
नाही, नाही, इथं बोर्ड घेतलं तिथं.
हम्म.
आणि शनिवार.
बाबा, अरे मग ती कशी
सॅटर्डे सुट्टी असते आर्मी स्कूलला.
अच्छा, आम्ही निघतो आता घरी जायला, कारण घरी पण भरपूर कामं आहेत. आणि झाले आता इथली भूमिपूजन झालेलं आहे. आता हे सगळे बसले आहेत सावलीमध्ये, तर यांचं काही अजून थोडंसं काम आहे कागदपत्राचं, तर ते आवरतील आणि मग ते निघतील घरी येण्यासाठी. चला, टिकलीच दिसत ना यार माझी तर.
चला.
चला, गाडी सीट गरम झालंय ना,
गार करतो तिला सीट, उन्हात होती त्यामुळं
चटके बसायचे, भाजायचं चांगलं. चला मग आता घरी जाऊ आपण.
स्वयंपाक बाकी अजून.
स्वयंपाक बाकी आहे. तुम्ही कंटिन्यू करत राहा ब्लॉगमध्ये.
आता आम्ही उसाचा रस प्यायला आलो इथं, थोडं गारवा लागेल म्हणून, नंतर आम्ही घरी जाऊ. काय म्हणते शिव?
वाचला तिने
<laughs> जम्बो.
तर इथं फ्रेश फ्रेश असा ऊसाचा रस आलेला आहे. छान आहे का? थोडस घे ना, एकदा एकदा पिऊन बघ एकदा. शिवनाला म्हणतोय तर शिवना पित नाहीये. आता आम्ही ऊसाचा रस पितो आणि मग घरी जातो. आता आम्ही दोघं घरी आलेलो आहोत आणि हे गेलेले आहेत शिवला आईस्क्रीम खायची होती म्हणून, कारण की सकाळचं मुलींनी काहीच खाल्लेलं नव्हतं, नाश्तासुद्धा कोणी केलेला नव्हता. तसंच गुढी उभारली आणि तसंच आम्ही भूमिपूजनला गेलो. त्यासाठी आता सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत. तर आता मी पटकन पीठ भिजते, पुरणाच्या पोळ्या करते. मी साडी चेंज करून घेतली कारण की खूप गरम होत होतं, उन्हाळा खूप आहे सध्या. तर आम्ही येताना जरा ऊसाचा ज्यूस वगैरे पण पिला होता, पण त्याच्याने थोडंसं कसतरी व्हायला लागलं होतं, कारण की खूप ऊन होतं, ऊन लागत होतं. आणि त्यानंतर आता घरी आले तर ताईंचा फोन आला होता की ताईंबरोबर जे भाऊंचे मित्र आहेत काळे साहेब, तर त्यांची फॅमिली येणार आहे. तर म्हटलं चला हे सकाळपासून, कारण की मुलींनी श्रेयाने काय केलं होतं, झाडू पोचा केला होता, पण तरी पण घर खूप घाण झालं होतं. तर मी आता पुन्हा एकदा घराला पूर्ण पोचा मारून घेतला आहे. आणि इथं स्वयंपाकामध्ये आता माझं बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे. तर आता इथं मी तवा ठेवून दिलेला आहे आणि खीर पण झालेली आहे. आता यांना थोडंसं साहेबांना सांगते की मला ओ कुरड्या काढून द्या ना वरून डब्यातून, तर मला कुरड्या काढून द्या. तर हेच मला आता हेल्प करणार आहे. थोडंसं एका साईडला कांदा भजी आणि आपलं पकोडे, आपले पकोडे नाही काय म्हणतात त्याला, कुरडे, भजी, भजी कुरड्या वगैरे. तर इथं बघू शकताय मस्त अशी गावरान
काय
आमटी, काळ्या मसाल्याची आमटी केलेली आहे. खीर नेली वाटतं त्यांनी. हा हे बघ इथं खीर.
इकडं ताटं वाढायची तयारी चालू आहे सगळ्यांसाठी. आणि ही सटोरी फक्त खायच्या नादात आहे बस, हिला कामं माहिती नाही.
आई भांडे. फ्रेंड्स, तर आमच्या इथं बघू शकताय असा मस्त गुढीपाडवा सेलिब्रेट चाललेला आहे. बघू शकता इथं सगळे आता ताटं वाढतायत, ताई मी करत आहे पोळ्या.
टाकले पापड वगैरे.
पापड पापड वगैरे कुठे ठेवलेले आहेत?
सगळे कसं काय बसतील?
इथं बघू शकताय कुरड्या, भजी, आमटी, तर इथं पुरणाच्या पोळ्या आहेत, इथं खीर आहे केलेली.
ताट आहे ना नेताना खूप बी केअरफुल न्यायचं श्रेया. ए परी, गॅस चालू आहे.
तर अशा प्रकारचा मेनू आहे. इथं पनीरची भाजी आहे. तर इथं चाललं आहे मुलींचं, बसलेलं आहे जेवायला. तर आता एक एक करून ताटं वाढतायत, मी चपात्या करते.
तुम्ही बघू शकता आज काय पापड, खीर, हे पनीरची भाजी आहे, भज्या.
मेहनत आहे त्याच्यात, त्याला एडिटिंग करणं, ते करणं.
बापरे बापरे, आज तर चांगलंच जोरात आहे.
अगं मग या सणाला असंच करतात.
काकी हाय करा.
हाय.
सरको.
ए चल बे.
हट. हे बघा काकू इथं चपाती करतीये, बिचारी काकू.
मी चपात्या करते. पुरणाच्या पोळ्या मी सगळ्या करून घेतल्या. आता ताई तिकडे वाढतायत. आणि आता काही काही कसं होतं, काही काही पुरणाच्या पोळ्या खात नाहीत आणि मुली काही काही पनीरची भाजी खाणार आहेत, त्यासाठी चपात्या करते.
मला खरं सांगू काय,
तर तुमच्या इथे गुढीपाडवा कसा चालला आहे नक्की कमेंट्स करून सांगा.
साक्षी राहू दे तेवढंच आतमध्ये, एकदम पाणी नाही लागणार एवढं, थोडं गार राहील ना थोडं ना.
आमच्या इथे तर खूप गडबड आहे आणि खूप छान पण वाटतंय.
तुम्हाला एक खरं सांगू का, माझ्या मम्मीने आज लय मेहनत केली.
हां,
कोण म्हणतोय बाई, कोण म्हणतंय मम्मीने मेहनत घेतली?
जसं लागेल ना तसं काढ वाटलं तर, जसं लागेल तसं काढ.
मग आता तू करणार आहे ना बाकीचे भांडे सगळे तुला तेच तू घासशील
अर्धा अर्धा ग्लास पाणी टाकू थोडं थोडं, कारण की आता कसं थंडीमध्ये गरमीमध्ये पाणी पितात, जेवण नाही करत.
घासशील का? हा, चपाती चपाती चपाती.
आणि हे बघा आता हॉलमध्ये पप्पा, दीदी, पप्पा हाय करा.
टीव्हीचा आवाज कमी करायला.
काकू इतका जोर.
बाई मग आता काम असले का, जास्त मेंबर असले का मग स्पीड दाखवावा लागतो.
पुसून घ्या.
स्पीड आता स्पीड ठेवावंच लागेल ना मला.
मला हे समजत नाहीये आता ह्याच्यानंतर ते भांडे पण,
मी तुला तुला श्रुतीला
म्हणजे भांडे बघून मला कसं तरी. चलो बाय.
बाय नहीं भाई, अभी बहुत मदद करनी है.
बर्तन सफाई.
बर्तन सफाई, सब खाना खा के चले गए सोने को, हम लोग कर रहे हैं बर्तन.
कुठे गेले ते पाहुणे?
हाँ? पाहुणे गेले बेटा, ते आता क्वार्टर मध्ये गेले क्वार्टरचे होते ते सगळे पाहुणे.
हो.
तर आता भांडे वगैरे घासून घेतो. आणि कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि तुमची गुढी, तुमचा गुढी, हा?
काकू, तुम्ही पण बोला.
तुम्ही बोला ताई, कसा वाटला ब्लॉग?
काय बोलू? हो, कसा होता?
नक्की लाईक करा, सपोर्ट करा,
नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सपोर्ट पण करा.
सपोर्ट करा. चला तर मग बाय, भेटूया परत एका पुन्हा नवीन छानशा ब्लॉगमध्ये. आता पुढचा ब्लॉग कुठला राहील तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा.
थांब, मी सांगते.
कुठला राहणार आहे माहिती का?
थांब, कॅलेंडर बघते काय.
कॅलेंडरमध्ये बघा कुठला राहणार आहे नेक्स्ट ब्लॉग.
गुढीपाडवा, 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 गुढीपाडवा,
झालं काय माहिती मला. हा दिली.
गुढीपाडवा, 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 महात्मा फुले जयंती. हा? महात्मा फुले जयंती.
महावीर जयंती नाही का बाई?
प्लॅन 29, मम्मीचा ॲनिव्हर्सरीचा ब्लॉग.
29, 29. 29ला आमची अॅनिव्हर्सरी आहे.
Anniversary vlog, anniversary.
हा मग.
पप्पा, पप्पाच्या स्वतःच्या बर्थडेलाच नाही आहे. पप्पा, तुम्ही स्वतःच्या बर्थडेलाच नाही आहे. तुम्ही स्वतःच्या बर्थडेलाच नाही आहे.
माझा बड्डे महत्वाचा नाही बेटा, मम्मीचा लग्नाचा वाढदिवस महत्वाचा आहे.
फिनिक्सला घेऊन जाणार ना?
बड्डे माझ्या बड्डेच्या दिवशी नाही.
तुम्ही फिनिक्सला घेऊन जाणार होते.
येणार नाही तो.
पप्पा मला फिनिक्सला घेऊन जाणार आहे, कोणाला घेऊन जाणार नाही मम्मी, फक्त मला घेऊन जाणार आहे फिनिक्सला.
मी त्यांना सांगून ठेवलं.
फिनिक्स.
ते मला नाही माहिती काय.
ए, बाय बाय बोल ना आता पण ना.
बाय, भेटूया परत नवीन ब्लॉगमध्ये. छान.
बाय.